जनकल्याणासाठी जणू जन्म उभा, जनसेवेचा हाती दिन रात वसा.
माजी मंत्री स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. गुरुकृपा ग्रामीण बिगर शेती पतसंस्था मर्यादित कुंडल, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, व्यवस्थापक, कर्मचारी, सभासद वर्ग. समर्थ स्कूलमध्ये महिला दिनानिमित्त हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला शहरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या प्राध्यापक डॉक्टर अनुराधा धैर्यशील पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाली. तसेच व्यासपीठावर संस्थेच्या संचालिका संजीवनी सूर्यवंशी, वृषाली सूर्यवंशी, संगीता पुदाले, जयश्री पुदाले, सुनीता डुबल, लतिका पवार, पद्मजा पुदाले उपस्थित होत्या. महिलांसाठी विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये नृत्य, वेशभूषा, फनी गेम्स इत्यादी स्पर्धांचा समावेश होता. विजेत्या महिलांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमात महिलांसाठी प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या प्राध्यापक डॉक्टर अनुराधा धैर्यशील पवार यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला संबोधित करताना प्रमुख पाहुण्या अनुराधा पवार म्हणाल्या, महिलांनी केवळ घर आणि कुटुंब सांभाळून न थांबता समाजातही आपले योगदान द्यावे. आज महिला प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. कार्यक्रमाचे संयोजन सर्व महिला शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलं. शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी यांनी सर्व उपस्थित महिलांचे आभार मानले.
बॉल आपल्याच बकेटमध्ये टाका. बॉल मोजणार आहे. बॉल आपल्याच बकेटमध्ये टाका. पुढच्या बाजूला. हो मॅडम, पुढच्या बाजूला. Out, out.